21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर देवळाली कॅम्प शहरातील शाळा सरकारी आस्थानामध्ये जागतिक योग दिवस विविध आसन करून साजरा करण्यात आलाय. येथील पूज्य सिंधी पंचायत हॉलमध्ये पतंजली योग समिती एवं भारती स्वाभिमान मार्फत जागतिक योग दिनाच्या निमित्ताने विशेष योगासन योग शिक्षक सुदेश अमेसर, ज्योती दलवानी, रचना कारडा, ललितिका नागदेव, रुबीना चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आसन करण्यात आले. यावेळी असंख्य योग समिती एवं नाशिक सहभागी झाले होते. तसेच आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीने योगा प्रात्यक्षिक योग शिक्षिका सुनीता सिंग व अरुण माळोदे यांच्या मार्गदर्शनाखाली हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी योगाचे धडे गिरवले. यावेळी बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, सहकार्यालय अधीक्षक विवेक बंड, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या मनीषा होनराव, हायस्कूलच्या प्राचार्य राजश्री खैरनार, प्राथमिक अभियंता पियुष पाटील, स्वप्नील क्षत्रियसह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यायामाने आपले शरीर व मन सुदृढ राहते, त्यामुळे तरुणांनी दररोज व्यायाम योग करणे गरजेचे असल्याचेही योग प्रशिक्षक यांनी सांगितले. यासोबतच संसरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, संसरी गाव आणि जिल्हा परिषद शाळेतर्फे योग दिवस हा उत्साह साजरा करण्यात आलाय. योग शिक्षिका निलिमा भूतडा आणि वर्षा भूतडा यांनी प्रात्यक्षिके योगासनाची प्रात्यक्षिके करून दाखवली. सुवर्णा टिळे, ज्योती मांडे यांनी आभार मानले. तसेच योग शिक्षक रमेश गांधी यांनी योगाचे धडे दिले. सायंकाळी नेहमीप्रमाणे सिंधी पंचायत हॉलमध्ये योगा शिक्षक रमेश गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य महिलांनी योगाचे धडे घेतले असून नियमित योगा करणारे यांनीही आज विशेष योगाचे धडे घेतले.
सभी को ओम। आज नासिक पतंजलि देवलाली हमने यहाँ पर योग का वर्ग लिया, यहाँ पर इंटरनेशनल योग डे सेलिब्रेट किया। लास्ट 17-18 साल से हम यहाँ पर योग करा रहे हैं निःशुल्क। आज का दिन महत्व का दिन है कि 2014 में हमारे प्रधानमंत्री ने जो है वो ये दिन को ऐसे बताया कि सेलिब्रेट आपको करना, जैसे हम अलग अलग त्यौहार बनाते हैं उसी तरह से हमें अपने शरीर के लिए भी कुछ ना कुछ करना चाहिए। तो 2014 से उन्होंने फाइनलाइज किया, 2015 से शुरू हो चुका है। आज जो है ये 11वां साल है जहाँ पर हम योग का दिन मना रहे हैं। उन्होंने ये बताया कि घर के जो हर एक सदस्य जो है बाहर निकल के उन्होंने ये दिन बनाना चाहिए। आज जो हमने यहाँ पर कराया, काफ़ी मात्रा में लोग यहाँ पर आए, आसन्स हमने कराए।
AB News करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.